त्या आपल्या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या त्या ठिकाणी त्यांना भेट द्यावीशी वाटली नाही. ही अवस्था आहे आपली का? कारण की आपण जेवढं सांगतो की महाराष्ट्रात दोन अडीच कोटी आमचा बांधव आहे, तेवढ्या संख्येने आपण रस्त्यावर उतरत नाहीये. कारण ही वेळ आता उपोषण करण्याची, ठीक आहे, उपोषण मला कोणाला नाउमेद करायचं नाही, उपोषण करतायत त्यांनी उपोषण करावं, ज्यांना आंदोलन मोर्चे काढायचे तर आंदोलन मोर्चे काढावं, कारण आपल्या सगळ्यांचा एकच उद्देश आहे, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार. परंतु आता वेळ आली आहे रस्त्यावर उतरून दोन हात करायची, आणि ते दोन हात करायची वेळ ह्याच्यासाठी आली कारण की आपण सगळे आता आजपर्यंत जेवढं जेवढं आपल्याला काय काय आंदोलनं करायची होती ती केली, रास्ता रोको केले, उपोषणं केली, मोर्चे काढले, आंदोलनं केली, आत्महत्या केल्या, पाहिजे ते केलं. पण एवढं नालायक निर्लज्ज सत्तेत बसलेले हे सत्ताधारी आहेत की यांना कशाचा काडी मात्र फरक पडत नाही. ते अजून आता हे काय धनगर समाज ही जातच संपवायच्या उद्देशाने धनगर द्वेष सरकार आहे का हे आता असं मला शंका वाटायला लागली. जर का एवढ्या आमच्या समाजाचे आज बळी गेले, एवढ्या जणांच्या शरीरातले आमचे अवयव अनेक जणांचे निकामी झाले उपोषण करून, तरी सुद्धा यांना फरक पडत नाही. ज्यावेळेस पंढरपूरला गणेश आणि माऊली हळणावर आणि अशा अनेक जण बसले होते उपोषणात, त्या ठिकाणी त्याच्यानंतर संभाजीनगरला धनगर जातीचे प्रमाणपत्र रद्द करावेत म्हणून त्या ठिकाणी पुन्हा गणेश आणि अजून योगेश पण होता आणि हे सगळेजण तिथं बसले होते. त्यावेळेस मला गणेशचा फोन आला की मुख्यमंत्री साहेबांनी धनगर जमा जातीचं प्रमाणपत्र रद्द करावं अशा जी आर काढलेला आहे. कारण तिथल्या त्या कोण आयुक्त होत्या लेडीज, त्यांनी काहीतरी वाटतं ते ऐकत नव्हत्या ती गोष्ट, चव्हाण मॅडम.
चव्हाण निलंबित झाले.
आणि मग त्यांना त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगून ते धनगर जातीचे दाखले रद्द करावेत म्हणून आदेश काढायला सांगितला. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस शेवटचा आपला जी आर काढायचा होता, कारण गणेशचा मला फोन झाला की आपल्या आरक्षणाच्या अंमलबजावणीची आता दुसऱ्या ह्याला मुख्यमंत्री साहेब जी आर काढणार आहे, त्यांनी तसं आपल्याला आश्वासन दिलेलं. आणि लगेच आचारसंहिता लागती, लगेच निवडणुका लागतात, लगेच वेगवेगळे काय काय झाले आणि तो प्रश्न तसाच रेंगाळत बसला. आता माझं काय ह्याच्यात जर का सांगण्यात चुकत असेल तर अशाच पद्धतीने सगळ्या घटना घडल्या ना, मग कुणीतरी उठायचं न्यायालयात लढा चालू आहे, कुणीतरी उठायचं. आता आपले अधिकारी माजी I P S Madhu Shinde साहेब गेली कित्येक वर्ष कोर्टात लढा लढत आहेत, कित्येक वर्ष करोडो रुपये समाज बांधवांनी त्या लढ्यासाठी दिले, करोडो. आजपर्यंत कुणाला माहिती ही गोष्ट मला फक्त सांगा, आणि त्याचा काय निकाल लागलाय. इथं अनेक जण आहेत ना आंदोलन करते आणि अनेक जण आहेत ना ज्यांनी या उपोषणासाठी अभ्यास केलेला आहे किंवा उपोषणामध्ये, गणेश तुला तरी माहिती असेल किंवा योगेश तुला माहिती असेल की आजपर्यंत त्या मधु शिंदे साहेबांनी कोर्टामध्ये जो लढा दिला नक्कीच त्यातून चांगलं काहीतरी निघालं असेल, पण आता गेले अनेक वीस दहा बारा पंधरा वर्ष झाले असतील अजून तो कोर्टात लढा चालूच आहे. म्हणजे हे सगळं पडद्याच्या मागच्या गोष्टी आपल्या पुढे येतच नाही. फक्त आंदोलनं करायची आहेत, आंदोलनं करायची आहेत, उपोषण करायचंय, हे करायचंय, ते करायचं, पण कागदोपत्री सुद्धा आपल्याला तिथं लढावं लागणार आहे. कागदोपत्री आपल्याला तिथं आपली बाजू भक्कम मांडावी लागणार आहे. हे जे पक्ष पक्षाचे आपलेच नेते जे आपल्याला सांगतायत कोर्टाने असा आदेश दिलाय, मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन केली, सुधाकर शिंदे समितीचा काय अहवाल आलाय विचार संतोष बिचुकलेला.
आहे ना, सुधाकर शिंदे समिती स्थापन केली ना आता निवडणुकीच्या, काय झालं त्याचं? त्याच्या अगोदर बाळकृष्ण रेणके आयोग दोन हजार आठ तेव्हापासून सुरू आहे हे सगळा खेळ. बाळकृष्ण रेणके आयोग दोन हजार आठ, त्याच्यानंतर टी संस्था. या असेच थातूर मातूर गोष्टी येतात, आपण त्याच्या मागे पळत सुटतो, आपल्याला त्यांच्यावर विश्वास बसतो. ह्या समित्या अशा निवडणुकीनंतर सगळ्या गुंडाळून यांनी सगळ्या संपून टाकले. एक सुद्धा समिती आणि एक सुद्धा आयोगाचा मला अहवाल दाखवा की तो धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती लागू कराव्यात म्हणून सरकार पुढे सादर केलं. कोणती समिती? याचं सुद्धा आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपल्याला फसवतायत कोण, आपल्यातले गद्दार कोण आहेत, आपल्यातले दलाली करणारे दलाल कोण आहेत. थोडीशी आता भाषा मी वेगळं, तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल, पण हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून, शिवाजी महाराजांचा पण तोच होता निर्देश की जो जो या स्वराज्याच्या आड येतो तो आपला असू नाही तर बाहेरचा असो, त्याला त्या ठिकाणी त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्या पद्धतीने आपल्याला सुद्धा हे माहिती पाहिजे की आपल्यातीलच कोण आहेत घरभेदी, गद्दार, दलाल जे अनेक वर्ष सत्तेत बसलेत. आता ही भाषा मला का बोलावी लागते, कारण आम्ही बावीस वर्ष हे सहन केले, बघितले. मुंबईमध्ये आपल्याला जाऊन मुंबई जाम करावीच लागणार आहे, परंतु ते जाम करत असताना मनोज दादा जरांगे सारखी जी आपली महायोद्धे ज्यांनी ही लढाई पूर्ण दाखवली, शेवटच्या टोकापर्यंत नेऊन आरक्षणाची लढाई जिंकली. का? कारण की त्यांचं पूर्ण एकच उद्देश आणि एकच ध्येय होतं, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं. एकामेकावर टीका करून, कुणाला काहीतरी बोलून, कुणाला काहीतरी करून त्याच्या मागं वेळ वाया घालवायचा आणि आपला उद्देश जे आरक्षणाचं ते बाजूला ठेवून, अशाने कधी आंदोलन सक्सेस होत नाही. आपला उद्देश धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळवून द्यायच्यात, आपण त्याच दिशेने चाललं पाहिजे. बुद्धिबळातल्या हत्तीसारखं आपलं पाहिजे, उगाच आडवं तिडवं जायचं त्याला काय उपयोगच नाही ना. आपला उद्देश आरक्षणाचं नाही, आरक्षणावरतीच बोललं पाहिजे. ह्याच्यावर टीका करा, त्याच्यावर टीका करा, ह्याला नावं ठेवा, त्याला नावं ठेवा, दोन जातीमध्ये भांडणं लावून तुम्हाला काय मिळणार आहे? आपला उद्देश आरक्षणाचा आहे, आरक्षणावरच बोललं पाहिजे, त्या दिशेने चाललं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण आज या ठिकाणी बैठकीत आपण बोलत असताना सर्व आपल्याला एकत्र येऊन पुढची दिशा ठरवायची आहे. जसं आता महाराजांनी सांगितलं की आपण एक युवा वर्ग पिढी एकत्र करायची आहे आणि प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आपली एक टीम तयार करायची. त्या पद्धतीने आपण नक्कीच शंभर टक्के सर्वांनी करायचंय, त्या पद्धतीने चालायचंय. फक्त माझी विष्णू किंवा विष्णू सोबत असणारे अनेक योगेश धर्म असतील, बाकीचे अजून मंडळी असतील, माझे एकच तुम्हाला सांगणे प्रामाणिक मत, भले तुम्ही याला वाईट समजा किंवा चांगलं समजा, प्रामाणिक उद्देश ठेवा, निस्वार्थी उद्देश ठेवा. घेतले हात तर ते पूर्णत्वाला न्या काम, नाहीतर आपण अर्धवट कुठेतरी सोडलं. हे असं आजपर्यंत वर्षानुवर्ष झाल्यामुळेच आज जे एवढे आपले इथे साधारण शंभर दीडशे लोक बसतील एवढी ही बसायची कॅपॅसिटी. परंतु समाज जो आज थोडासा मानसिक दृष्ट्या किंवा या दृष्ट्या इथे यायला थोडासा आता नको म्हणायला लागलाय. त्याचं कारण असं आहे की हे जे आतापर्यंत जे चालत आलेले सगळ्या ह्या गोष्टी आहेत, आतापर्यंत चालत आलेल्या ज्या ह्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीत ज्यांनी खेळ खंडोबा केलाय, त्यामुळे ही अवस्था आपल्यावरती आलेली आणि समाज बांधवांची मानसिकता तशी झालेली आहे. प्रामाणिकपणे काम करत असताना आणि निस्वार्थीपणे काम करत असताना शंभर टक्के तन मन धनाबरोबर सुद्धा समाज बांधव तुमच्या सोबत असणार आहे. फक्त प्रामाणिक उद्देश ठेवा. आणि याच्या पुढील काळात आंदोलन करत असताना जे जे आंदोलनाचे हे पूर्ण समित्या स्थापन करताय किंवा समितीचे अध्यक्ष असतील, कारण हनुमान बापू सोळांपासून काय झालं आपल्याला माहिती आहे, धनगर आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष होते ते, त्यामुळे ते समितीचे अध्यक्ष पदाधिकारी आणि मला त्यात समिती घ्याव्या ह्याच्यामुळे पण आपल्यात वाद झाले चौंडीमध्ये, कुणाला घेताय कुणाला नाही, त्याच्यामुळे भर स्टेजवर. आता हे सांगायसारखं नाहीये, परंतु सांगावं लागतंय कारण की कशी मानसिकता असते यांची ती. त्यामुळे कुणी.